धन्यवाद
गटातून मोठ्या प्रमाणावर विजय मिळवला काय सांगाल त्याबद्दल?
हे सर्व केलेल्या विकास कामांची पावती आणि विश्वास करणाऱ्या जनतेनं खऱ्या अर्थाने जिथं मतदान करायचं जिथं कौल द्यायचा तिथं कौल दिला.
अं, बाबा तुम्ही गेल्या वेळी पण अं, सद- सदस्य राहिले काय काय कामं केले आणि कोणते कामं आता करणार आहे
माझा लेखाजोखा पूर्ण मी आपल्याला वाटल्यास देतो मी आपल्याजवळ.
हं. प-
मी एक काम केलेले आणि अनंत कामं केली काही आठवणीतले आहे त्या लेखाजोख्यामध्ये आहे माझ्या.
बरं पुढं काय काय काम करणार सर्कलमध्ये?
जे पहिल्यापासून करत आलो सतत तो ते काम करणार. आमच्याकरिता सर्कलमध्ये आणि जिल्ह्यामध्ये भेडसावणारा प्रश्न वस्ती रस्त्यांचा आहे आणि सिंचनाचा आहे, तो प्रश्न आम्ही मार्गी लावणार.
मतदारांना काय आवाहन करणार या निमित्ताने? मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आवाहन करणार की ज्या भारतीय जनता पार्टीवर आजपर्यंत ते विश्वास करत आले, ही विश्वास कुठंतरी कमी पडता कामा नये. जितका विश्वास दाखवतील तितके आमचे ज्येष्ठ नेते त्या पद्धतीने कामाला लागतील, तेव्हा शंभर टक्के आपण त्या विश्वासाला पात्र होत आपण तो विश्वास दाखवावा. मी तर असं म्हणतो की भारतीय जनता पार्टीचं आजचं कार्य जर बघितलं तर प्रचार नकोच.
चालेल धन्यवाद बाबा सर काय सांगाल आज मोठ्या प्रमाणावर विजय
काय सांगाल आज विजयाचं श्रेय कोणाला देणार?
हे पक्षानं तिकीट अ, दिलं आणि जनतेना साथ दिली निवडून दिलं सगळ्या जनतेचे आभार मानतो.
काय गणामध्ये काय कामं करणार तुम्ही?
जे काम आता हेच पंचायत समितीमध्ये जे कामं असतील, केटी पानत रस्ते, ते सगळे जे जे कामं असतील ते ते कामं जनते करत.
मतदारांनी मोठ्या प्रमाणावर आशीर्वाद दिले तुम्हाला, काय सांगाल मतदारांना, काय आवाहन करणार?
ते- म- त्यांचे सर्व- सर्वांचे आभार मानतो.
चालेल, आपलं नाव?
संतोष दामू गाडेकर.